पंच निकाल जाहीर करू द्या आणि काय असेल तर तुमचं त्यांना बोला. आधी निकाल जाहीर केल्याशिवाय कसं बोलणार आपण तर.
बंद कर आता.
आज या ठिकाणी अध्यक्ष केसरी भव्य दिव्य आदतचं मैदान, मौजे देवळालीकरांचं भव्य दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. जवळजवळ एकशे ऐंशी बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग नोंदवला. त्या बैलगाडी मालकांचं सहर्ष असं पहिल्यांदा स्वागत आहे. आणि या मैदानाची शोभा वाढवली. या मैदानामध्ये सत्तावीस गट पळाले, सात सेमी आणि एक फायनल. पंचाने निकाल दिलेला निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये अध्यक्ष केसरी मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र झालेली गाडी आठव्या क्रमांकासाठी पात्र झाली सूर्यकांत हुलगे बेंबळे, बेंबळेकरांचा अल्टो आणि तेजा त्याच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र. भव्य सिद्धनाथ प्रसन्न विशाल मोठे पलान सागर मोठे मोठेवाडी या गाडीचा आजच्या मैदानात मैदानातील सात नंबरचा मान पटकला. सुंदर अशी गाडी पळाली. पलान विशाल मोठे सागर मोठे मोठेवाडीकरांचा राजा आणि चंदरची गाडी आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी आहे. सहावा क्रमांकाचा मान पटकला. तास क्रमांक सात वरून झालेली गाडी स्वामी समर्थ पलवान प्रभुबाया नगरे ऋषीबाया नगरे सराफ टाकळी यांचा कॉकटेल आणि कन्हैया आणि त्यांचीच गाडी दुसरी सामन्यातली एक होती. सेमीसाठी दिला सामना दिलता ती गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली कॉकटेल आणि कन्याची, ते आजच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला. भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरून झाली गाडी बाळूमामा प्रसन्न बलमा तानाजी फॅन्स क्लब कर्जत या गाडीचा पाचवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. योगेश हजारे, ऋषीबाई नगरे, अभिजित दळवी यांचा सर्जा, आदत किंग सर्जा आणि त्याच्या जोडीला पळाला तेजस वलकटे, नितीन बोस, तात्यासू मोरोची यांचा कर्ज यांचा बलमा पळाला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील पाच नंबरसाठी पात्र झाली. भव्य दिव्य असं मैदान अध्यक्ष केसरी संपन्न झालं. त्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरून झाली गाडी आई लक्ष्मी माता प्रसन्न ओवी अक्षय बेराट, शिवज्ञा विक्रम मोरे अहिल्यानगर या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. ओवी अक्षय बेराट, शिवज्ञा विक्रम मोरे अहिल्यानगरकरांचा बादल शेठ आणि त्याच्या जोडीला पळाला बंटी शेठ. सुंदर गाडी आजच्या मैदानातील चार नंबर से मानकरी ठरली. भव्य दिव्य अशा मैदानातील तीन नंबरचा मान पटकला. तास क्रमांक सहा वरून झाली गाडी पहिला बाळूमामा प्रसन्न पहिला आदित्य पाटील, नंदा फॅन्स क्लब पांगारे या गाडीचा तृतीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. कैलासाशी स्वर्गीय अण्णा काळे प्रधान बलाचे मालक व अधिक संग्राम काळे, विलास काळे, विजय काळे, उपसरपंच लक्ष्मण डोंबाळे डोंबाळवाडी यांचा विठ्ठल आणि मितवा घरचा साज पळाला. त्याच्या भव्य दिव्य अशा मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. दोन गाड्यात सुंदर अशी काटा किराशी लढत झाली. त्या लढतीमध्ये दोन नंबरचा मान पटकवला. गाडी पळाली. जगदंबा प्रसन्न टोनपे कुर्डवाडीकरांचा गोसंडेकरांचा घरचा साज, भाऊसाहेब भुजबळ शिरसटवाडीकरांचा शार्दूल आणि त्याच्या जोडीला पळाला राजवीर मार मारकर हनुमानवाडीकरांचा बादल. त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आहेत. भव्य दिव्य अध्यक्ष केसरी या मैदानातील संपन्न झाला. फायनलचा फेरा या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील एक नंबरचा मान पटकला. तास क्रमांक चार वरून झाली गाडी नागनाथ महाराज प्रसन्न खंडाळे प्रसन्न शिवानी लक्ष्मण डेरे देवळाली या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या मैदानातील शिवानी लक्ष्मण डेरे देवळाली देवळालीकरांचा ब्लेंडर आणि त्याच्या जोडीला पळाला निराधीमा संचालक कारखान्याचे संचालक दत्त दत्तात्रय नारा नारायण पोळे पाटील निर्वांगी निर्वांगीकरांचा निर्वांगीकरांचा ब्लेंडर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला राम देवळा.
राणा हे अध्यक्ष केसरी एक नंबरचे मानकरी आहेत. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा अध्यक्ष केसरी देवळालीकरांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आणि मैदान या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम याच ठिकाणी होणार आहे.
चला हो, बक्षीस इथं वाटायचं ना. चला हो, आठव्या क्रमांकाचे बक्षीस जाते सूर्यकांत हुलगे बेंबळे, आल्टो आणि तेजा. हॅलो, चला आठव्या क्रमांकाचे बक्षीस जाते या सूर्यकांत हुलगे. असं द्या ना, हो दे द्या आठव्या क्रमांकाचे बक्षीस द्या. गाडी द्या ना, कोणाचे असते ते द्या ना आठव्या बक्षीस बेंबळीकरांना.
येऊ मी येऊ मी हा फोटो काढाय कोण नाही.
चला सातव्या क्रमांकाचे सिद्धनाथ प्रसन्न विशाल मोठे आणि सागर मोठे सातव्या क्रमांकाचे बक्षीस जाते. हा सातवे.
सहावा द्या ना इथं ऑनलाईन, त्यांना बोलून घ्या ना. स्वामी समर्थ प्रभुभया नगरे आणि ऋषीभया नगरे, चला सराफवाडीकर टाकळी ऑनलाईन सोडणार. सहावा राकोंडे मामा स्टेजवरती या, मामा स्टेजवरती या. राकोंडे मामा, राकोंडे मामा वरती या. हे मैदान जे उपलब्ध जे करून दिलं ते राकोंडे मामा यांचाही या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. सुंदर असं मैदान मामाने बैलगाडी शर्यतीसाठी दिलं, त्याबद्दल मामांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय. सहाव्या नंबर चला स्वामी समर्थ प्रभुबाया नगरी आणि ऋषीबाया नगरी.
चला बक्षीस जाते या. पाचव्या क्रमांकाचे बाळूमामा प्रसन्न तानाजी फॅन्स कर्जत ऑनलाईन द्यायचं ना. सहाव्या स्वामी समर्थ ना, हा ते ऑनलाईन सहाव्यापासून राहिले बाबा बक्षीस द्यायचे. एक नंबर रोका आधी खाल्लं दिला. पाच नंबरचे मानकरी चला बाळूमामा प्रसन्न बलमा तानाजी फॅन्स कर्जत. चार नंबरचे आई लक्ष्मी माता प्रसन्न अक्षय वर्डे. तीन नंबरचे बाळूमामा प्रसन्न पैलवान आदित्य पाटील नंद्या फॅन्स क्लब. दोन नंबरचे जगदंबा प्रसन्न कुर्डवाडीकर चला. आणि एक नंबरचे नागनाथ देवळालीकर चला. सहा नंबरचे स्वामी समर्थ दिला. पाच नंबरचं का? सहा नंबरचं दिलं का नाही? दिलं नाही. या ऑनलाईन. हो या बक्षीस ते यावर आलेत सगळे आले. हातात हात द्या आणि बक्षीस ऑनलाईन सोडले जाणार. ऑनलाईन पाच नंबरचे आले, सगळे आले. चार तीन दोन एक. हो चला अध्यक्ष वर या एक मिनिट. किती सहावं पाच हजार रुपये बक्षीस द्या. स्वामी समर्थ भैयाराज गोसावी चला वरती या. सहावं बक्षीस द्या आपण. भैया यावर.